मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सिद्धेश्वर केसरी मैदान, एक आदत एक बैलाचं मैदान होतं. मित्रांनो, आपल्या समवेत बारामती तालुका अध्यक्ष आणि बारामती तालुक्याचा महाराष्ट्रातील डाण्या वाघ म्हणून ज्याची ओळख आहे असे आपल्या समवेत आहेत आबा. आबा, काय सांगता, आज नांद्याने गुलालात राहिला, कुठून खरेदी घेतली, कशी घेतली?
नंद्या आपण करकंब बोसई पंढरपूर पासून घेतलेला आहे. माऊली बनकर यांचा घेतला आहे नंद्या.
हा, आज पहिलंच मैदान आहे तुमच्या इकडे आलं,
पहिलंच मैदान आहे.
काय सांगाल नांद्याविषयी?
कोण काय दोन्ही खांदी कडने पळतोय आणि स्पीड तर काय बघितलं सगळ्यांनी.
हा, त्याच्याबरोबर पळलेला जोडीचं नाव काय होतं?
बलमा, दैवत गोवेकर सरपंचाचा बलमा नंद्या.
नांद्या.
गाडी चांगली पळाली.
गटाला कशी पळाली?
गटाला चांगलीच पळाली गाडी.
सीमेला कशी पळाली?
सीमेला पण एक नंबर गाडी पळाली.
तर नांद्याविषयी काय सांगताल तुम्ही आज?
आता नंद्याने आज चालू सीझनचं म्हणजे सांगायचं झालं तर आमचे बालाजी ड्रायव्हर असतील, बापू असतील, दत्तोपंत असतील, तुषार शेठ असतील किंवा माऊली, म्हणजे ह्या चालू सीझनचा आपला वैयक्तिक पहिलाच गुलाल म्हणायचं.
हा, जर ज्यावेळेस आपली बैल गुलालात राहत नाही त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मागील काळ कसा वाटला तुम्हाला?
3 महिन्याचा काळ इतका वाईट गेलाय की म्हणजे मी एक बैलगाडा मालक असं सांगू शकत नाही किती वाईट काळ गेलाय.
हा, म्हणजे जर गुलालात गाडी नसलं तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे घरी गेल्यानंतर काय असं?
घरी गेल्यानंतर म्हणजे दुःख होतं की आपली बैल कंटिन्यू गुलालात राहणार आहे आणि आता बाबा गट गावतोय आणि सीमेला मार खाऊन आपण रोजच घरी येतोय.
हा,
त्याच्यामुळे मोठी खरेदी केली आपण.
तर खरेदी आता परत कुठं पळताल दिसत?
आता 9 तारखेला मोठ्या अड्ड्यात.
मोठ्या अड्ड्यात, फॉर्च्युनरच्या अड्ड्यात पळणार आहे का?
हो,
कोणा सोबत पळलेलं दिसल का? तसं काय नाही.
नाही, 9 तारखेला कळेल.
आजचा आनंद कसा वाटतोय तुम्हाला?
आनंद म्हणजे जेवढा आम्ही प्रमाणे कष्ट करतोय त्याचा आज नांद्याने आम्हाला फळ दिलं.
हा, एकीकडे तुमच्या बंधुराची कुस्ती सतत असते चालू, त्या कुस्तीचा आनंद आणि बैलगाडीतले हार काय काय वाटतं? म्हणजे
कसं होतंय, कुस्तीतला पण आनंद, माझा मुलगा पण टॉपला खेळतोय, बंधुराज टॉपला, आणि बैलांनी पण आपलं चांगलं नाव केलं, त्यामुळे आनंद भरपूर. दोन्ही खेळात बरं आपण पहिलवान हारजीत ही होतच राहते, त्याच्यामुळे काय एवढा ही नाही, म्हणजे आनंद भरपूर झालेला आहे.
आजचा गोलालाचा आनंद कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर वाटला आमच्या बालाजी ड्रायव्हरचं नियोजन.
तर मला प्रश्न विचारायचा होता, तुम्ही जागतिक विजेता अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आणि जागतिक विजेता पैलवान विलास देशमुख यांच्या नावाने गाडी पळाली, त्यांना बी आज त्यांच्या नावाला यश आला, काय सांगाल त्यांच्याविषयी?
ते तर काय आमचे गुरुच आहे, म्हणजे तालमीपासूनच, म्हणजे आता रेषीतलं नाही, तालमीपासूनच ते आमचे गुरु आहेत.
हा, मग त्यांच्या नावात त्यांना गोलालाचा यश आला, काय त्यांना हे करता?
त्यांच्यात ते काही कंटिन्यू गुलालातच आहेत किंवा आपण पण गुलालातच आहे, त्यांना पण भरपूर आनंद झाला. गाडी राहिल्या राहिल्या त्यांचा पहिला फोन आला होता, गाडी लई चांगली पळाली म्हणजे.
तर आबा, जुनी लोक सांगतात सिद्धेश्वराच्या दारातला गुलाल हटत नाही वर्षभर, असे जुनी मत.
आता पण जुन्या माणसांनी मला सांगितलं, म्हणजे आता इथला गुलाल म्हणजे वर्षभर बैल तो गुलालातच राहतो.
हा, तर मित्रांनो, आता आपण बालाजी ड्रायव्हरकडे काय सांगशील आजच्या नंद्याविषयी?
काय वासरू एक नंबर पळते, दोन्ही खान पळते.
हा
आजपर्यंत थोडं अंधारातच होतं पायऱ्याविषयी, पैरच भेटत नव्हतं.
हा हा. आजचा पायरा कस काय, म्हणजे तुला कसा वाटला, म्हणजे आबाने फोन केल्या केल्या काय?
हा, एक नंबर वाटला. ह्याच्या आधी कधी आमचं पोचलंच नाही त्या पायऱ्यापर्यंत.
होय.
हा,
बरं, आज गाडी गुलालात राहिल्यानंतर कोणाचा फोन बिन काय, कसं काय?
लय जणांचा फोन आले ते, आपली गाडी 9 तारखेला हाणू, पुढं हाणू.
होय. हा हा.
मी म्हणलो काय विषय असेल ते आता आबा नियोजन करतील, आमचं फक्त वासरू सांभाळायचं काम आहे चालू.
तर येणाऱ्या काळात वासरू कोणाबरोबर पाळल्याला जास्त आवडेल, म्हणजे टॉपच्या पायऱ्यात?
आता जी पहिले 10 नंबरात जी बैल राहते ती ह्या बैलांमध्ये पळायची लय इच्छा आहे.
हा, होय. तरी कुठल्या बैलाबरोबर गाडी जास्त पळल, म्हणजे आता टॉपमध्ये नंदी पळत्यात 10 पैकी कुठल्या नंदीवर जास्त गाडी पळल ह्याची, असं ठामपण?
अर्जुन, पाखऱ्या, बकासूर,
अर्जुन पाखऱ्या, बकासूर ह्या नंदीवर गाडी.
ह्या बैलांबरोबर पळायची लय इच्छा आहे.
तर मित्रांनो, आम्ही बापू मामाला सारखं कुठं जायचं म्हणलं की आबाचा जीव बापू मामावर जास्त असतो. बापू मामा काय सांगता ना आजचं?
आजचं काय एकदम मोठ्यातला मोठा आनंद झाला चालू सीझनचा. पहिलीच खरेदी आणि पहिलंच मैदान, पहिल्या मैदानात पहिला गुलाल झाला, ह्याचा लय मोठा आनंद आहे.
पहिला.
तर मित्रांनो, आपण जुन्या नंद्याच्या मालकाकडे वळूया. काय सांगचाल आजचा नंद्याचा विषय?
नंद्याचा विषय म्हणजे असा की कुठल्या मैदानात त्यानं कधी नाराज केलेला नाही.
आता ही किती मैदान आहेत?
हे 2-4 वेळा राहिले आतापर्यंत चालू.
होय, चालू मध्ये आजचा पाचवा मैदान आहे गोलालातलं.
आजचा 5वा वेळ आहे.
तुमचा मागला गोलालाचा आनंद आणि आजचा म्हणजे चांगल्या बैलात पळायला आनंद काय वाट?
चांगल्या बैलात पळायची ही आपली पहिल्यापासून इच्छा होती, पण आपली पहिल्याविषयी थोडी अंधारात राहत होती. आजचा आनंद हा वेगळाच आहे.
होय, कसा वाटतोय आनंद तरी?
एक नंबर मिळाले.
तर मित्रांनो, आपल्या समोर येते तुषार बोयटे, ज्यांचा वडापाव इथं बैलगाडी मालकांची सारखी गर्दी असते. काय सांगचाल नंद्याविषयी? तुम्ही प्रथमच बैलांपाशी पळत आला, काय नंद्याविषयी सांगचाल? खरेदी घेताना बी तुम्ही होताना आज गोलाला झाल्यानंतर काय वाटतंय?
मस्त वाटतंय आज, कारण गुलाल घ्यायचा आपण ही लय इच्छा होती, लय दिवस ती चाललेलं आमचं, पण आज नंद्याने ती इच्छा पूर्ण केली आमची.
हा.
आमची सुट्टी मी करत ना द्यायची.
तर मित्रांनो, नंद्याच्या सुट्टी मेकर आहेत, काय सांगशील नंद्याविषयी?
नांद्या सहज असा सुटून जातो, लय अडचण करत नाही आणि व्यवस्थित.
हा,
आणि आबाला चांगल्या धावण्याला गेला हे आनंद आहे.
चांगल्या धावण्याला गेला ह्याचा आनंद आहे. तर शंभू बैलाचे मालक दत्तवाडके, काय सांगता आजचा आनंद आबांचा?
आबांचा आनंद म्हणजे आबा लय दिवस असं म्हणजे स्टॉपला जाण्यासाठी धडपडत होतं, गुलाला म्हणजे गुलालासाठी लय धावपळ सगळ्यांचे मिळून मिसळून होतं, पण आज ती नवीन खरेदीने करून धावलं.
तर आबा, येणाऱ्या फॉर्च्युनच्या मैदानाला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.